नमस्कार मित्रांनो, कृषी मित्र विनय कोठावदे या आपल्या हक्काच्या युट्यूब चॅनलमध्ये आपले स्वागत आहे. मी आज आहे शेखर गायकवाड सरांबरोबर. या सरांबद्दल सांगायचं जेवढं तेवढं कमीच आहे. पर्यावरणासाठी झपाटलेला माणूस असं म्हणता येईल. पेशाने ते आहेत जरी बी मेकॅनिकल असले तरी मातीत रुजलेला माणूस असं म्हणता येईल. आणि त्यांनी आज नवीन कन्सेप्ट आणलेली आहे. आपण आंबा हा सीझन आहे आंब्याचा. आंबे तर आपण रोजच खातो मित्रांनो, पण कोणता आंबा खातो? केशर, कापूस, हापूस, अजून कोणता? हे दोन तर हा?
नीलम वगैरे, नीलम हे सगळे कलमी आंबे खातात.
नीलम, नीलम, हा असे कलमी कलमी आंबे खातो. पण तुम्हाला विश्वास नाही पटणार मित्रांनो, महाराष्ट्रात महाराष्ट्राचं राजा किंवा जे एक झाड जे आहे, राज्यवृक्ष जे आहे आंबा, आणि त्याच्या पाचशे किती फाईव्ह हंड्रेड
रज्जवृक्ष. साधारण पाचशेच्या वरती प्रजाती आहेत.
प्रजाती आहेत. आणि जर तुम्ही देशभरात जर विचार केला तर त्या पंधराशे प्लस आहे.
हा, ते त्याच्यामध्ये कलमी वगैरे सर्व धरून घेतात ते.
करेक्ट? सर्व धरून
पण आपल्या मुख्य गावरान प्रजाती म्हणतो आपण पाचशेच्या वरती, पाचशेच्या
पाचशेच्या वरती आहे. आणि आपण मोजके हातावर बोटावर मोजणारे कलमी आंबे खात असतो. सो सरांचा कन्सेप्ट काय आहे तो आपण आज जाणून घेणार.
आंबा हा आपला राज्यवृक्ष. ह्याच्या ज्या काही देशी प्रजाती आहेत आपल्या आंब्याच्या, तर ह्या संपुष्टात येत चालल्या. ज्याला आपण गावठी आंबा म्हणतो, गावरान आंबा म्हणतो, त्याच्यामध्ये विविध प्र प्रकार आहेत. जसं शेंद्रा आहे, कवठे आहे, दगड आहे, शेपे आहे, लोणचे आहे. तर ही जी आपली नैसर्गिक आंब्याची प्रजाती होत्या ते हे कुठेतरी लोप पावत चालल्यात. तर ह्या जतन झाल्या पाहिजेत. ह्या जर संपल्यात तर पर्यावरणाची एक कडी ही कुठेतरी निखळली जाईल आणि त्यामुळे बरेच काही धोके पण निर्माण होतात. आता आपण बघतो की आपण कलमी आंबे खातो, पण एक तुम्ही हापूस आंबा खा आणि एक शेंद्रा आंबा खा, त्याच्यामधलं जर प्रो प्रोटीनचं तुम्ही जर कॅल्क्युलेशन केलं तर सेंद्रिय आंब्यामध्ये नक्कीच तुम्हाला चांगल्या प्रकारे प्रोटीन मिळेल.
हो.
तर आपण हे विसरून चाललोय. तर ह्या गोष्टी जतन झाल्या पाहिजे. ह्या दृष्टीने मग आपण काय करतोय की आव्हान करतोय की ज्या गावांमध्ये पन्नास शंभर वर्षापूर्वीचा आंबा असेल मोठा, तर त्यांनी त्या कोयी मला द्याव्यात. पन्नास शंभर जरी कोयी दिल्यात तर आपण त्याचं रो रोप तयार करून आपल्या देवराईमध्ये एक आमराई तयार करतोय की तिथे आपल्याला कमीत कमी सत्तर पंच्याहत्तर प्रजाती आंब्याच्या लावता आल्या पाहिजे. आणि आता समजा कोणाला त्या आंब्याचं नाव नसेल माहिती, तर त्यांनी फक्त मग आपण त्या आंब्याला त्या जागेचं नाव देणार आहे, त्या गावाचं नाव देणार आहे. त्याच्यानंतर त्या कैऱ्यांचं हे सर्व अभ्यास करून तो कुठला नेमका आंबा आहे त्या दृष्टीने मग आपण त्याला त्याचं पारंपरिक नाव देता येईल आपल्याला.
आता आपला जो गावठी आंबा आहे, तर त्याच्यामध्ये एवढे जीवनसत्व असताना सुद्धा आणि एवढं चांगलं त्याचं म, चव असताना सुद्धा हे हापूस वगैरे आंबे मार्केटिंगमुळं पुढे गेले असं तुम्हाला वाटतं का?
हाच मोठा फंड आहे, मार्केटिंग फंड आहे आपल्याकडे. आम्ही आपण का कसं एकदम अभिमानाने सांगतो, मी तीन हजार रुपये डझनाचा आज आंबा
हा
हं.
आणला, हे आणला म्हणजेच आणि
आणि फोटो टाकतो लगेच सोशल मीडियावरती.
हा,
<laughs>
आणि तोच आपण आपले पारंपरिक आंबे जर जे काही खरंच अर्थाने पौष्टिक आहेत ते विसरून चाललेलो आहे.
खरं.
आणि हे जतन करणं गरजेचं आहे. हे जर पारंपरिक वाण जतन नाही राहिलं तर येणाऱ्या पिढीला पण येणाऱ्या काळामध्ये बरेच काही जे धोके असतात पर्यावरणीय दृष्ट्या, हे जे गोष्टी असतात ना त्याच्यावर निसर्गाची विविध साखळी पोचली जाते, हे आपल्याला लक्षात येत नाही.
येस, यालाच एक जोडून प्रश्न आहे, जसं हापूस आंब्याची टेस्ट आपली वा वा किती गोड लागतो, पण ऑब्व्हियसली त्याला काहीतरी पेस्टिसाइड वगैरे लागवलेच असतील ना, त्याच्यामुळे काय वाटतं तुम्हाला याच्यावर?
नक्कीच.
म्हणजे
आता हे बघा, आपण कसं आहे, आपलं पारंपरिक खाणं विसरून चाललो, त्याच्यामुळे आपल्याकडे रोगराई जास्त पसरत चाललेली आहे. आता आपलं आता बारामाही आंबा आंबा प्रत्येक ऋतूमध्ये एक आपल्या आपल्या निसर्गाने दिलेले फळांची एक महत्व आहे.
करेक्ट,
जर आपण आंबा पावसाळ्यात खाल्ला तर नक्कीच आपलं पोट बिघडतं.
ओके,
हं.
आपण किती आंबा ह्या उन्हाळ्याच्या याच्यामध्ये खाल्ला तर आपल्याला तो पचनशक्ती तेवढी राहते.
करेक्ट,
तर हे निसर्गाचं चक्र आहे, आपण ते बिघडवतोय आणि आपण कुठून काहीतरी म्हणजे खूप हुशार असल्यासारखं निसर्गाला वेठीस धरतोय.
करेक्ट, हां,
हे कुठेतरी आपण आत्मपरीक्षण केलं पाहिजे आणि याच्यावर नीट संशोधन करून आपण नेमकं काय करतोय, काय कसं जगतोय, हे जर आपण हे केलं तर नक्कीच आपण निसर्गाकडे जवळ जाऊ आणि आपलं पारंपरिक खाद्य आपण खायलाच.
येस.
त्याच्या जवळ-जवळ.
जे जे काही माझे व्ह्युअर्स आहे कृषी मित्र विनय कोठावदे या चॅनलचे, त्या माध्यमातून मी आता व्हिडिओच्या माध्यमातून मी तुम्हाला सर्वांना अपील करतो, सरांना तुम्ही संपर्क साधा, काही गाईडलाईन हवी असेल तर, आणि जे काही सरांनी सांगितलं आहे, ज्या आंब्याच्या कोयी आहेत तुम्ही सरांपर्यंत पोहोचवण्याचा प्रयत्न करा. मी डिस्क्रिप्शनमध्ये सरांचा कॉन्टॅक्ट नंबर टाकणार आहे आणि तुम्ही त्यांना केव्हाही संपर्क करू शकतात आणि ते त्यांना तुम्हाला निःशक्तपणे त्याचं मार्गदर्शन देखील करतील.
पुन्हा एकदा सांगतो, मार्केटमधून विकत घेतलेल्या आंब्यांच्या कोयी नको आहेत.
एक्झॅक्टली.
हं, हं.
आपल्याला
हां
हं.
पारंपरिक तुमच्या गावाला जो आंबा असेल, तुम्ही तुमच्या हाताने त्याचे कैऱ्या काढल्या असतील किंवा आंबे काढलेले असतील पिकलेले त्याच्यातून, त्याच कोयी मला हव्या आहेत.
हं.
नाही तर काय होतं,
हां
हं.
मार्केटमधून तुम्ही खाऊन त्या कोयी देणार तर ते
<laughs> हां,
हं.
शेवटी परत कलमी त्याला कलम करावं लागते, तेव्हा त्या ह्या होतील.
हं. हं.
त्यामुळे आपलं पारंपरिक वाण जतन करायचंय,
एक्झॅक्टली.
हं.
त्याच्यासाठी तेवढी काळजी घ्यावी.
Okay, okay.
Please please हे लक्षात ठेवा एकदम, काइंडली नोट. आणि सर तुम्ही वेळ दिला त्याबद्दल तुमचे मनापासून धन्यवाद आणि तुम्हाला कृषी मित्र विनय कोठावदे या चॅनलपासून शुभेच्छा. आणि काही फुलना फुलाची पाकळी म्हणून मी तुम्हाला आश्वासन देतो की मी पण तुमच्या या कार्यामध्ये सहभागी होईल आणि काहीतरी हातभार लावण्याचा नक्कीच प्रयत्न करेल. तोपर्यंत धन्यवाद सर आणि धन्यवाद माझ्या सर्व मित्रांना, जो काही तुम्ही भरभरून प्रतिसाद देतात आपल्या चॅनलला.
धन्यवाद.
या जर तुम्हाला व्हिडिओ आवडला असेल तर जर तुम्ही या व्हिडिओला जास्तीत जास्त शेअर करा, लाईक करा आणि माझ्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका आणि बेल आयकॉन जरूर प्रेस करा, जेणेकरून मी जे नवीन नवीन असे व्हिडिओ व्हिडिओ आणत असतो कृषी रिलेटेड ते तुमच्यापर्यंत पोहोचतील. तोपर्यंत मित्रांनो तुम्ही काळजी घ्या आणि शेतकऱ्याला कष्टाला दाम हा मिळालाच पाहिजे, यासाठी आपलं हे यूट्यूब चॅनल हे नक्कीच प्रयत्न करत आहे, हे मी तुम्हाला आश्वासन करतो. Thank you, thank you sir. धन्यवाद सर, धन्यवाद.